नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता पहिली भाग एक या पाठ्यपुस्तकातील माझे कुटुंब याविषयी माहिती पाहणार आहोत. मुलांनो, आधी आपण कुटुंब म्हणजे काय ते समजून घेऊया. तुम्ही ज्या घरात राहतात त्या ठिकाणी तुमचे आई-वडील, लहान भाऊ बहीण किंवा मोठे भाऊ बहीण तुमच्यासोबत राहतात. त्याचप्रमाणे काही घरांमध्ये आजी आजोबा, काका काकू हे देखील राहतात. यालाच कुटुंब असे म्हणतात. चित्र बघ, ऐक, चित्राविषयी गप्पा मार. मुलांनो, या ठिकाणी पहा, तुम्हाला एक चित्र दिसत आहे आणि या चित्रामध्ये तुमच्याच वयाची एक लहान मुलगी आहे, बरोबर ना? आणि त्या ठिकाणी अजून काय दिसतंय तर आई संगणकावरती काम करताना आपल्याला दिसत आहे. ही जी छोटी मुलगी आहे ती तिच्या आईला काय बरं सांगत असेल ते आता आपण पाहूया. अगं आई, आता माझा अभ्यास पूर्ण झाला आहे, मी बाबांकडे बागेत जाते. आता हे पुढील चित्र पाहूया. या चित्रामध्ये ही मुलगी तिच्या बाबांकडे बागेत आलेली आहे आणि तिचे बाबा बागेतील फुलझाडांना नळीने पाणी टाकत आहे. पाहूया बरं ही मुलगी तिच्या बाबांना काय सांगते आहे. बाबा बाबा, आपली बाग किती सुंदर आहे, किती सुंदर फुले फुलली आहेत. मी तुम्हाला पाणी घालायला मदत करू का? मुलांनो, आता हे पुढील चित्र पहा बरं. या चित्रातील मुलगी या मुलांना काय बरं सांगत आहे आणि हा कोणता खेळ असेल बरं? बरोबर, तर हा खेळ आहे विटी दांडू. तर पाहूया ही मुलगी या मुलांना काय सांगते ते. दादा, मलाही तुमच्याबरोबर खेळायचं आहे. आता हे चित्र पहा बरं. या ठिकाणी तुम्हाला काय काय दिसत आहे? बरोबर, तर या ठिकाणी एका बागेमध्ये आजी आणि आजोबा एका बाकड्यावरती आपल्याला बसलेले दिसत आहे आणि बाजूला ती लहानशी मुलगी पण आलेली आहे. ती तिच्या आजी आजोबांना काय सांगते पाहूया. आजी आजोबा, तुम्ही इथे बसले आहात होय? चला आता आपण घरी जाऊया.